मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येचे फोटो पहिल्यांदाच सगळ्यांच्या समोर आले. संतोष देशमुखांना कसं मारलं, त्यांचे कसे हाल करण्यात आले, त्याचे फोटो पाहून तुमच्याही अंगाचा थरकाप उडाला असेल. लोखंडी रॉडनं मारहाण ते त्यांच्यावरील अंगावरील लघवीचा किळसवाणा प्रकार पाहून तुमच्याही मनात चीड आली असेल. राक्षसालाही लाजवेल असं हैवानी कृत्य walmik karad आणि त्याच्या गँगनं केलं. देशमुख हत्याकांडाचे फोटो समोर आल्यानंतर मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात आलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही टीकेची झोड उठवण्यात येते. मात्र यात आणखीन एक व्यक्ती विरोधकांच्या निशाण्यावर आली, ती म्हणजे भगवानगडाचे महंत namdev shastri maharaj. हे तेच namdev shastri आहेत ज्यांनी धनंजय मुंडे हा काही खंडणीवर जगणारा माणूस नाहीये, राजकीय सुडापोटी त्याच्यावर आरोप सुरू आहेत, मात्र भगवानगड हा धनंजय मुंडेंच्या पाठीमागं भक्कमपणे उभा असल्याचं जाहीर स्टेटमेंट केलं होतं. त्यामुळं आता संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे निर्घृण फोटो ज्यावेळेस समोर आल्यावर आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा दिल्यानंतर namdev shastri आता उघडे पडलेत. सोशल मीडियावरही त्यांच्यावर टीकेचा भडीमार सुरू झालाय. namdev shastri संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येचे फोटो पाहण्याची तुमची हिंमत होईल का, असा सवाल आता सर्व स्तरावरून केला जातोय. नामदेव शास्त्रींना का टार्गेट केलं जातंय, त्यांनी कशा प्रकारे धनंजय मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न केला होता, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सगळ्यात आधी बघूयात नामदेव शास्त्रींनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंची पाठराखण कशी केली होती. तर खंडणी प्रकरणात संतोष देशमुख यांची हत्या झाली होती हे तर जगजाहीरच होतं. धनंजय मुंडे यांचा राईट हँड walmik karad यानंच आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना खंडणी मागितल्याचं स्वतः विष्णू जाटे या आरोपीनंच पोलिसांसमोर कबूल केलं होतं. वाल्मिक कराडला यानंतर अटक सुद्धा झाली. कराडच्या अटकेनंतर धनंजय मुंडेंनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा असा त्यासाठी दबाव वाढत होता. विरोधकांनी आक्रमक भूमिका घेतली होती. खरं तर तेव्हाच धनुभाऊंच्या मंत्रिपदावर आभाळ आलं होतं. मात्र प्रतिकूल परिस्थितीत आणि अडचणीच्या काळात भगवानगडाचे महंत namdev shastri धनंजय मुंडेंच्या मदतीला धावून आले. धनंजय मुंडे यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही तरी त्यांना जाणून बुजून गुन्हेगार ठरवलं जात आहे. राजकीय सुडापोटी त्यांच्यावर आरोप सुरू आहेत. या आरोपांमुळे जातीय सलोखा नष्ट होतोय. मात्र भगवानगड भक्कमपणे धनंजय मुंडेंच्या पाठीमाग आहे. धनंजय मुंडे यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. ज्या लोकांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली हे मीडियानं का दाखवलं नाहीये? या प्रकरणाला राजकीय हवा देऊन सामाजिक सलोखा बिघडवला जात आहे. धनंजय मुंडे खंडणीवर जगणारा माणूस नाही, त्यांची पार्श्वभूमी ती नाहीये, असं म्हणत mahant namdev shastri यांनी एक प्रकारे संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना क्लीन चिट दिली होती. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी mahant namdev shastri यांनी शक्य तेवढे प्रयत्न केले होते. धनंजय मुंडे हे वंजारी समाजाचे राज्यातील मोठे नेते म्हणून ओळखले जातात. त्यातच namdev shastri हे ज्या भगवानगडाचे महंत आहेत त्या भगवानगडावर वंजारी समाजाची अपार श्रद्धा आहे. भगवानगड हे ऊसतोड कामगारांचं श्रद्धापीठ आहे, तसेच वंजारी समाजाचं धार्मिक स्थळ सुद्धा आहे.
वंजारी समाज हीच मुंडेच कुटुंबाची हक्काची अशी वोट बँक सुद्धा आहे. अशा वेळी धनंजय मुंडेंची पाठराखण करून हा वंजारी समाज धनंजय मुंडेंपासून दूर जाणार नाही याची तजवीज महंत namdev shastri यांनी करून ठेवली होती. तसेच बीडमध्ये धनुभाऊ विरोधातील वातावरण काही प्रमाणात निवळण्याचा प्रयत्न सुद्धा केला होता. एकूणच काय तर mahant namdev shastri यांनी आपली संपूर्ण ताकद धनंजय मुंडेंच्या पाठीमागे उभी केली होती. मात्र त्यानंतर खुद्द संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी भगवानगडावर जाऊन नामदेव शास्त्रींची भेट घेतली आणि त्यांना परिस्थितीचं गांभीर्य सांगितलं. तुम्ही महंत आहात, आमचे गुरु आहात, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, फक्त मला एवढंच वाटतं, तुम्ही म्हणालात देशमुखांनी चापट मारल्यामुळं आरोपींनी असं कृत्य केलं, त्यांची मानसिकता समजून घ्या, पण माझ्या बापाच्या अंगावर अशी एकही जागा शिल्लक ठेवली नाहीये. त्यांच्या अस्थिवेळी केवळ 3 हाडे मिळाली, आमची मानसिकता कोण समजून घेणार, असा सवाल संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख यांनी namdev shastri यांना केला. तसेच वडिलांसोबत घडलेला प्रसंग किती क्रूर होता याची कहाणी सुद्धा तिने सांगून टाकली. वैभवीचं म्हणणं ऐकल्यानंतर नामदेव शास्त्रींनी सुद्धा आपल्या विधानावरून कोलांटी उडी मारावी लागली. तसेच संतोष देशमुख यांच्या पाठीशी भगवानगड उभा आहे असं त्यांना सांगावं लागलं. परंतु mahant namdev shastri यांची आजवरची भूमिका बघितली तरी ती धनंजय मुंडेंना पोषक अशीच आहे. आता तर संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या कशी झाली याचे फोटोज व्हायरल झाल्यानंतर namdev shastri यांची मात्र पुरती गोची झाले. फोटोमध्ये सरळ सरळ दिसतंय, आरोपी जयराम चाटे संतोष देशमुख यांची पॅन्ट काढतोय, प्रतीक घुले संतोष देशमुखांच्या छातीवर दोन्ही बाजूला पाय टाकून चेहऱ्यावर लघवी करतोय, पाईप आणि वायरनं देशमुखांना वार करण्यात येते, लोखंडी रॉडनं त्यांना मारहाण करण्यात आली. आता हे सगळे फोटो बघून तुमचंही डोकं सुन्न झालं असेल. या हत्याकांडाचे जे फोटो समोर आले आहेत ते पाहताना तुमच्याही अंगाचा थरकाप उडल्याशिवाय राहणार नाहीये. माणसातला राक्षस कसा असू शकतो याचंच हे धडधडीत उदाहरण म्हणावं लागेल. यानंतर तातडीनं धनंजय मुंडेंना राजीनामा देणं भाग पडलं आणि ज्या mahant namdev shastri यांनी धनुभाऊंची पाठराखण केली ते namdev shastri सुद्धा तोंडावर आपटले. त्यामुळं सोशल मीडियावर namdev shastri यांना टार्गेट करण्यात येत आहे. namdev shastri maharaj संतोष देशमुखांच्या निर्घृण हत्येचे फोटो पाहण्याची तुमची हिंमत होईल का असा सवाल सोशल मीडियावर केला जातोय. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? हत्येसारख्या संवेदनशील विषयात धनंजय मुंडेंची बाजू घेऊन महंत नामदेव शास्त्रींनी चूक केली का? धनंजय मुंडेंमुळे namdev shastri तोंडावर पडलेत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.